नमस्कार मंडळी, गरुडझेप कथा विश्वामध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आजच्या कथेचे नाव सुनबाई जरा जपून वाग, भाग 1. बाबा गेले आणि मी माझ्या आईला माझ्यासोबत राहायला आणलं. माझ्या आईचे वय झालं होतं. नाही म्हटलं तर 70-75 वर्षाची होती ती. कष्ट करून शरीर झिजलं होतं, पण दात अजून बळकट होते. दिसायचं मात्र खूप कमी झालं होतं. तिला मध्ये आधे धरून भिंतीला चालावे लागत. कोणत्याही वस्तू हातात घेतल्या तरी हात तिचे थरथर कापत असे. आज सकाळी दोघेही चहा घ्यायला आम्ही बसलो आणि माझ्या बायकोने नेत्राने दोघांना चहा दिला. तीही आमच्याबरोबर चहा घ्यायला बसली. चहा घेताना आईचा हात थरथर कापत होता. मी तिच्याकडे बघतच होतो आणि चहा बघता बघता तिचा खाली सांडला. तिचीही काही चुकी नव्हती. तिचे हात तिचं आता ऐकतच नव्हते. ती तरी करणार काय करणार? माझी बायको नेत्रा खाली सांडलेला चहा पाहून माझ्याकडे रागातच बघत होती. बायकोचा स्वभाव तसा खूपच रागीट होता. आधीच तिचे आणि आईचे स्वभाव कधीच पटले नव्हते. मी आईला म्हणालो, आई जरा सावकाश, किती घाई करतेस? आई, अरे वयानुसार होतं रे, असं म्हणतात. बालपण आणि वृद्धपण एकच, फक्त आता समजून घ्यायला कोणी नसतं. मी शांत बघत होतो. हिने रागातच फरशी पुसली. आईला बाथरूमपर्यंत धरून न्यावं लागत. आईला नीट बाथरूममध्ये बसताही येत नसे. त्यावरूनही नेत्रा खूप चिडचिड करत. माझा छोटा मुलगा राजू आजीचा खूप लाडका होता. राजूही आजीची खूप काळजी घेत. आईचं वागणं त्याला खूप खटकत असे. तो लहान होता पण आईला म्हणत, आई तूही म्हातारी होणार आहेस. तेव्हा नेत्रा त्याच्याकडे रागाने बघत. दिवस सरत होते. दुपारी सर्वजण जेवायला बसले. आईचं जेवण उरकलं आणि ती उठून तिच्या रूममध्ये चालली होती. तोल जाऊ नये म्हणून तिने भिंतीला धरलं आणि तिच्या जेवत्या हाताचं राहिलेला खरकटा तेलाचा हात भिंतीवर उठला. पाची बोटांचा छाप तसाच दिसत होता. कदाचित तिला तिचा खरकटा हात न निघालेला तिला दिसला नसेल. नेत्रा भडकली, तुम्हाला कळत नाही का? खरकटा हात कोणी उठवता का असं? नेत्रा चिडचिड करत आईला खूप काही तिने सुनावलं. आई मान खाली घालून तिच्या रूममध्ये निघून गेली. मी नेत्राला समजवलं, अगं असं कोणी बोलतं का आईला? पण नेत्रा ऐकण्याच्या मनस्थितीत नव्हती. आई आता खूप कमी रूमच्या बाहेर येत. ती स्वाभिमानी होती. शेवटी मौन धारण केलं.
4 दिवसांनी हृदयविकाराच्या झटक्याने आईचा मृत्यू झाला. तिने अखेरचा श्वास घेतला. माझी बायको त्या दिवशी खूप रडली. पण रडून आता काय फायदा होता? जिवंतपणी दोन शब्द गोड तिला बोलता आले नाहीत. शेवटी रागाचा अंत पश्चातापानेच होतो हेच खरे. राजू आजीच्या आठवणीने खूप रडत. त्याला फार समजावून सांगायला लागत, पण तो म्हणत, तुम्ही नाही चांगला वागला आजीशी, म्हणून ती सोडून गेली. दिवस सरत होते. राजू मोठा झाला. राजूने त्याच्याच पसंतीने पण आम्हाला विचारून प्रेमविवाह केला. धूमधडाक्यात लग्न पार पडलं. नवीन सूनबाई घरामध्ये रुळू लागली. नेत्राचा रागीट स्वभाव कमी झाला नव्हता, तो ती त्या सुनेवर पण काढत. पण सूनबाई खूप साधी सरळ निर्मळ मनाची होती. आता आम्ही दोघे आईच्या वयामध्ये जात होतो. हातपाय आता आमचं ऐकत नव्हते, ते त्यांचंच काम करत होते. शरीर थकत चाललं होतं. आता आमच्याही हातापायांच्या हालचाली आपोआप होऊ लागल्या. आम्ही संध्याकाळी चहा घ्यायला बसलो आणि हिच्या हातून चहा तसाच सांडला जसा माझ्या आईचा चहा सांडला होता. आता पुढे काय होईल? नेत्राने जशी वागणूक दिली तशीच वागणूक तिची सून देईल का? पुढील भाग नक्की ऐका. कथा आवडल्यास कृपया लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि अशाच नवनवीन कथेबरोबर मी पुन्हा भेटत राहीन. Keep support, keep watching. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.